रामकृष्ण हरिमाऊली. नवरात्रीचा 10वा दिवस 1 ऑक्टोबर 2025 या दिवशी येतो आहे व वर्षी तृतीय तीथ 2 दिवस आल्यामुळे एक दिवस नवरात्रीचा वाढला आहे. म्हणून नवरात्री 9 दिवसाची नसून ती आता 10 दिवसाची आहे. महानवमी या तिथीची पूजा करायची आहे. महानवमी या दिवशी ज्या देवीचे पूजन केले जाते त्या देवीचे पूजन करायचे आहे. महानवमीच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीचे पूजन करायचे आहे. नवमीची तिथी 1 ऑक्टोबर 2025ला आली आहे. या दिवशी नवरात्रीचा 10वा दिवस जरी असला तरी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. त्यांनी 2 ऑक्टोबर दसऱ्या दिवशी पूजा करून, आरती करून, नैवेद्य दाखवून घट उठवायचे. नवव्या माळेची पूजा कशी करायची आहे, नैवेद्य आणि मंत्र याबद्दल आपण पाहूयात. नवमीच्या दिवशी देवीचे नववे रूप सिद्धिदात्री देवीचे पूजन करायचे आहे. या दिवशी जांभळा रंग शुभ आहे आणि नैवेद्य हा पांढऱ्या तिळाचा दाखवायचा आहे आणि नववी माळ असल्यामुळे लिंबूची माळ घटला अर्पण करायची आहे किंवा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवी सिद्धिदात्रीचा मंत्र ओम देवी सिद्धिदात्रे नमः 108 वेळा म्हणायचा आहे. ओम देवी सिद्धिदात्रे नमः, ओम देवी सिद्धिदात्रे नमः. Siddhidatri Devi आदिशक्तीच्या नवदुर्गा रूपांपैकी नवव्या आणि अंतिम रूपात पूजल्या जातात असे मानले जाते. त्या सिद्धी आणि मोक्ष देणाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांना सिद्धिदात्री असे नाव मिळाले आहे. सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती किंवा ध्यान करणारी क्षमता आणि धात्री म्हणजे देणारी किंवा सर्वश्रेष्ठ. असे मानले जाते की भगवान शिवानेही त्यांच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या, त्यामुळे त्यांना अर्धा भाग देवीचा झाला आणि ते अर्धनारीश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. Siddhidatri Devi कमळाच्या फुलावर बसलेल्या आहेत. त्यांच्या हातात शंख, चक्र, गदा आणि कमळ आहे. महिषासूरसारख्या दैत्यांना अत्याचारांना त्रस्त होऊन देवदेवता भगवान शिवांकडे गेले होते आणि विष्णूजवळ पण गेले होते. तेव्हा सर्व देवांचं जे तेज होतं त्या तेजापासून सिद्धिदात्रीचा जन्म झालेला आहे. पूजा करण्यामुळे भगवान शिवांना सुद्धा सिद्धी प्राप्त झाली होती, त्यामुळे त्यांचं शरीर हे अर्ध हे देवीचे झाले होते, त्यामुळे त्यांना अर्धनारीश्वर असेही म्हणतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी या देवीची पूजा केली जाते, कारण ती सर्व सिद्धी, संपत्ती, ज्ञान आणि मोक्ष देणारी आहे. सिद्धिदात्री देवीच्या कुंकुमार्चनाबद्दल मी बोलली आहे, तर कुंकुमार्चन कसे करावे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून आरंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे. काही ठिकाणी देवीला कुंकुमार्चन करताना कुंकू केवळ चरणावर वाहिले जाते.